नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आता आपण चाललोय बाहेर एन्जॉय करायला. रात्रीचे वाजले 11:45 आणि दादाला लागली आहे भूक. तर दादा म्हणत होता की मला घरातलं नाही खायचं, कंटाळा आलाय, म्हणून आम्ही चाललो होतो बाहेर. तर आर्यन दादा म्हटलं चल आपण आपल्या डेक्कनला मस्त अशी खाऊ गल्ली आहे तिकडे जाऊ, मस्त काहीतरी खाऊ पिऊ, एन्जॉय करू, जरा फिरू आणि येऊ. काय रे आर्यन दादा?
मस्त की जाणार, खाणार पिणार. आणि एक महत्त्वाचं काम तुम्हाला सांगतो, सिटीत जायचं आहे आम्हाला. का ते पण सांगतो, कारण तर आपलं एक थर्मोकॉल डेकोरेशनच्या ह्याच्यासाठी कमी पडतोय, मोठावाला पाहिजे नाही तो आपल्याला, तो भेटत नाही आहे, तो आपल्याला शोधायचा आहे, म्हणून आम्ही सिटीत पण चाललोय.
हो, सिटीत पण चाललोय आणि ते थर्माकोल पण आणायचं आहे. ॲक्च्युली परवा तुम्हाला दाखवलं मी, दादाने किती शीट आणले होते घरात, पण ते खूप म्हणजे कमी पडतात आहेत आणि ते जॉईन करून लावणं एवढं शक्य होत नाही आहे, त्यामुळे तेही आणायचं आहे. म्हणून आम्ही चाललोय सिटीत आणि सिटीतून जाणार आहे.
निवांत फिरणार आहे आज रात्री, काही टेन्शन नाही. हिंडा नुसतं खायचं प्यायचं हिंडा,
आता 12 वाजले दादा, तुला दुकान सापडतील का? एकतरी उघडं दिसेल का दुकान?
बघून यायचं फक्त कोणत्या दुकानासाठी कोण चाललंय तसं मी आलं तर खायलाच चाललोय ना.
मेन आम्ही चाललोय खायला, आम्ही त्या दुकानासाठी चाललेलो नाही असं दादाचं म्हणणं आहे.
असं निमित्त निघालं म्हणून तिकडे आम्ही चक्कर टाकून येणार, असा विषय.
असा विषय. तर चला आता आम्ही चाललोय, तर तुम्हाला पण दाखवतो आम्ही कुठे कुठे जाणार आहे आणि काय काय करणार आहे. ब्लॉग कंटिन्यू करा. ब्रिजला आलोय मस्त, आता इथे काहीतरी चमचमीत असं खायचं.
आपण डायरेक्ट आता खाल्ल्यावर भेटू, सगळ्यात बेस्ट.
हां चला बाय.
चला बाय. ही अख्खी अशी झेडब्रिजची खाऊ गल्ली आहे, सगळं खायचं इथं भेटतं सगळं, बरोबर का नाही मम्मी?
हो मग काय काय खायचं आता आपल्याला?
सगळं बघूयात. चला आता डिसाईड करतो आम्ही, खातो आणि मग भेटतो डायरेक्ट तुम्हाला.
आमचं खाऊन पिऊन झालेलं आहे आणि <laughs> टमटमीत पोट भरलंय.
मस्त एकदम असं. तरी आता आम्ही काहीतरी असं चाललंय आमचं की पोट तर भरलंय, पण तरी पण अजून काहीतरी नवीन खायचं.
हा
हां, तर खाण्याच्या बाबतीत आपल्याकडे कॉम्प्रोमाइज नसतो कधी. <laughs> तर
<laughs> आर्यन दादा तर कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही खायला, कारण त्याला
हां, खाणं मला प्रॉपर लागतं, मला खाणं आहे ना प्रॉपर लागतं.
तो फुडी आहे. हा त्यामुळे
तर आता असो असो आता लाईट येते बघ चांगलं माझ्या डोळ्यावर येते. अरे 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 थांब थांब, हां हां ओके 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 ओके.
थांब थांब असं. हां
तर आता आपण घरी चाललोय,
ना फायनली.
फायनली घरी चाललोय. म्हणजे घरी नाही चाललोय, कुठंतरी खाणार आम्ही रस्त्यात.
हां
पण आम्ही हां जाता जाता काहीतरी खाईल, नाही तर आम्ही तसंच घरी जाईल.
जाता जाता, कारण आता टामटुमीत भरलेलं आहे पोट चांगलं मस्त. ज्या गोष्टीसाठी ज्या कामासाठी आलो होतो ते काम झालेलं आहे.
एकदम क्वालिटी.
आणि किती वाजलेत आता? 12:30.
हां 12:30 झाले.
आता जाईपर्यंत 1 वाजतात आम्हाला घरी. तर चला आता हा व्लॉग आता इथेच एंड करते. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, पण हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, बाय.
बाय.
चला.